नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नाथापूरमध्ये.
नमस्कार. मी अजित गरम स्वागत करीत आहे मित्रांनो तुमचं आपल्या YouTube चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्राम.
आजचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व शेअर करा.
मित्रांनो, आपल्या सर्व सोशल साईटला सबस्क्राईब व फॉलो करून घ्या.
आणि बाजार चांगला भरायला लागला आहे सध्या नाथापूरचा.
व्हिडिओ लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा.
गेले काही हप्ते महिने बाजार भरत नव्हता, त्याच्यामुळे आपण बाजार टाकत नव्हतो, कारण की कमीत कमी आल्यास तर एक व्हिडिओ होणं गरजेचं आहे.
मित्रांनो, समोरील जे बैल जोड पाहत आहे, दातावरती सहा सहा दात आहे आणि एकदम गरीब, कुणी सोडू द्या, कुणी बांधू द्या, सर्व तुम्हाला यांची खात्री दिली जाईल, मारायची, कामाची.
तर आज आपण आलेलो आहे, शूट करत आहेत. ए काय रे यांचं काय सांगितले?
कामाला तर.
त्यांचे दोन दात चार दात, फक्त 75 ला द्यायची ती, सगळ्या कामाला चालू.
दोन दात चार दात आहेत ते.
जुपणे जपणे पक्की, दोन्ही खांदी, फक्त 75 ला द्यायचे.
हा हा, दोन्ही खांदी. हा, फक्त 75 ला, बाया पोराची गॅरंटी त्यांची.
थोडंफार काही मानपान होईन मित्रांनो.
होईन कमी जास्त थोडंफार होईना, मान पान ठेवू तुमचा.
नेण्यापुरतं भाडं तुम्हाला सोडून
अच्छा, तर थोडंफार यांच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
त्यांच्यावर.
तुम्ही डायरेक्ट फोन करा व खरेदी करा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देखील तुम्हाला देणार आहे मी.
हा, 75 सांगायचे म्हणा, होईन कमी.
75 सांगते, व्यवहारात कमी जास्त होईल. या बैलांचे काय सांगितले?
त्यांचे
हा,
त्यांचे सांगा 81 तर कमी जास्त करून देऊ.
81,000 सांगायला. जुळलेत ना?
हा,
बर, कमी जास्त होईल. वासराचे
चार चार दात
जुपणे
ओरिजिनल काय 75 सांगा त्यांचे.
जुपणे जुपणे पक्की आहे ना? 75,000. बर, पुढच्याच ह्यांचे 65,000. हे कसे आहेत दाताला? किती? सहा सहा दात. बर, इकडचे किती दिले? 65,000 रुपयाला दिलेले आहेत मित्रांनो. जुळलेले बैल ककड दातावर होते?
सहा दात चार दात आहेत ती.
पलीकडचे सहा दात चार दात मध्ये आहेत. फक्त 65,000 रुपयाला विक्री झालेली आहे. सांगा नंबर, चला नंबर सांगा.
ते सांगायला 65 आहेत. 9689679261.
ओके, चांगला कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. पाहता मित्रांनो, आपण टाकलेले चार चार दात वासरं, जुपणे जापणे पक्की, मारायची व कामाची संपूर्ण तुम्हाला गॅरंटी दिली जाईल. जवळपासचे असते 1500वर बैल दिले जाते. लांबाचे असले तर पैसे रोखच लागणार आहेत. पाहताय मित्रांनो वासर म्हैसूर कसे आहेत मित्रांनो. बा जा जा दाब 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 दाब. पाहताय मित्रांनो वासर चार चार दात आहेत, चार दात सहा दात. दात दाखव त्यांचे.
पुन्हा काय सहा दात आहे.
हो का, कुण्या काय माहित मित्रांनो याला सहा दात झालाय.
ते चार दात.
आणि हा बघा ह्यो चार दात आहे, चार दात सहा दात. तुम्हाला कामाची व मारायची संपूर्ण गॅरंटी यांची दिली जाईल. वड एकदा वड, आण माघारी आण.
हा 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 हा, ह्यालाच पळणं होईना, ह्यालाच पळणं होईना त्या बैलाच्या मोर. तर पाहताय मित्रांनो, चार दात सहा दात मध्ये जोडी आहे. खरेदी करायची असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर देखील तुम्हाला मिळणार आहे. हातापायाला बैल क्लिअर खट आहेत. बट्टा कोणताच नाही आहे त्यांना. गोम भावरा खांड फासुळं असं काहीच नाही आहे. बैल क्लिअर आहेत सगळे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, डायरेक्ट मालकाचा मोबाईल नंबर देत आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. घेऊ बैल. ह्यांचे काय सांगितले रे?
त्यांचे 85.
ह्यांचे 85,000. एकच आहेत दाताला काय? कड दातावर आहेत. पुढची कुणाची ती?
ती बी आपलीच आहे.
गाय तोंडे.
आपली आपली ती.
ह्यांचे काय सांगितले?
त्यांचे 85.
यांचे 85,000. पुढचे?
पुढचे पाहुण्याचे.
हा, मग सांग ना मग तूच काय त्याला.
त्यांचे 90.
त्यांचे 90,000. हे कसे दाताला?
कडदाता होते.
कड दातावरच आहे. बर, मोबाईल नंबर सांग. चल ये अलीकडे.
9921.
हा.
44.
हा.
1003.
ओके. हे आमचे गावाडे पाटील.
मी आहे, मी संगत आहे.
चाचू मामा, काय सांगितले यांचे? 70. दाताला? बर. ते वासर?
ते चार चार आहे.
चार चार हजार. जुपणे पक्क्या बोलीत आहेत. बरं, ह्यांचे काय सांगितले?
21.
1,20,000. ह्यांचे काय सांगितले?
85.
त्यांचे 85. सहा सहा दात आहेत का? बर, नंबर?
97 67 67.
हा.
43 42.
ओके. पाहुणा, काय सांगितलं यांचे? हे काय ह्याचे? 28,000. दाताला किती? 20,000ला होईल का? 25ला होईल. झोपणे जापणे पक्के आहे. हेकडचे गुणावाले, त्यांचे काय सांगितले? 65. त्या सुट्टा गोऱ्याचे आणि पलीकडच्या जोडीचे 70,000. मोबाईल नंबर सांगा. 92 0909 2350. तर चला, हे आहे का ते? त्याचे काय सांगितले?
सांगा ना भाव.
दाताला? मित्रांनो, 30-31 हजार रुपयाला तुम्हाला हे बैल मिळल्या जाईल. सांगा 40 त्यांचे.
यांचे 80,000 आहेत सांगायला, 60-65ला हे देखील बैल तुम्हाला होऊन जातील. ह्याचे
35,000.
ह्याचे 35,000 आहेत. 30,000च्या बाहेर लागले की तुम्हाला हे बैल देखील मिळला जाईल. चार दात आहेत. त्या जोडीचे
त्यांचे
सहा सहा दात आहेत. ह्यांचे काय सांगितले?
85,000.
85,000 सांगायला आहे. बर, ह्यांचे?
4 दात 2 दात.
चार दात दोन दात.
सांगायला सांगायला 75,000.
जुपणे पक्की आहे का यांची? बरं, सांगाय 75,000 त्यांचे. बर, सांगा नंबर सांगा चला.
9822 619477.
हा. ओके. ह्याचे काय सांगितले?
चला पुढं.
बोली तुमची बाई म्हणत होतो एक तरी 5,000 रुपये आपल्याकडून घ्यायचे.
बरं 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 एकताने 5,000 नप्पा देऊ तुम्हाला. सध्या काय किंमत आहे पण यांची?
सध्या ह्यांचे 85 सांगायला 80 द्यायचे.
आणशील द्यायचे. दाताला?
सहा सहा.
बरं, पलीकडचं वासरू काय सांगितले त्याचे?
ते 36.
36,000.
कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल. नंबर सांगा.
9922 57 85 29.
चल. कुणावाला आहे वासरू? काय सांगितले पाहुणं? 65,000. बर, या बैलाचे?
याचे 21.
1,20,000 सांगायला. व्यवहारात होईल ना? बर. मोबाईल नंबर असला तर मोबाईल नंबर सांगा.
9922.
9922 69 86 75.
अरे.
दातावर कसं आहे कोण? चार दात आहे. झोपलेला आहे, पक्क्या झोपण्याच्या बोलीत आहे. तर पाहताय मित्रांनो, असे बैल जोड विक्रीला आलेले आहेत नाथापूर बाजारामध्ये. खरेदीसाठी कॉन्टॅक्ट करा. ह्याचे 22,000 सांगते.
असंच करा, आम्ही आलो तेच करू आता.
ह्याचे 45,000 रुपये सांगते.
चल गाव, चल गाव, खळ धरून बसली. अच्छा.
कुठं गेला ह्यो?
ए, पुढे.
अरे, काय सांगितले यांचे?
कोण कोण घ्यायचं अगोदर? त्यांचे 66,000.
66,000 फक्त. बर.
जवळ येऊ सर, जवळ आल्या 75,000.
बर, दाताला?
सहा सहा.
बर, हे?
त्यांचे 81,000 चार.
81,000. दाताला? झोपणे जापणे?
कशाला?
पक्क्या बोलली ते.
पक्क्या.
बर, हे काढचे हे भगवा कलरचं वारण्यास लावलेलं?
ते सहा सहा.
सहा सहा दात आहे. ह्यांचे काय सांगितले?
1.5.
ह्यांचे 1.5. ह्या मोऱ्याचे?
मोऱ्याचे 60,000.
60,000. पलीकडच्या जोडीचे काय सांगितलेस?
त्यांचे 85.
यांचे 85,000. बरं, नंबर बोल.
9119464546.
कुठं आहे? दिसतोय का?
अय.
किती यांचे?
मी हाय बोलला, पण ते भाव सांगायला पाहिजे.
पलीकडच्याचे 50,000. दाताला कसा आहे देऊ? ही जोडी चार चार दात, झोपणी पक्की.
सगळी बोली.
काय ह्यांचे काय सांगितले? Number.
Hello.
Mobile number.
70.
हा.
93. 83 22.
कुणावाले ती? अरे बाचकाने कुणाची आहे ती?
तिकडे घरी गेला काय?
अरे व्यापारी कुठं गेलं काय की? कुणाचे आहेत बैल? काय सांगितले रे ह्यांचे?
ते दिले बघा.
बोला ना.
हे दिलेले किती दिले?
हा, 75ला दिले.
75ला दिलेस. बरं, ह्यांचे काय सांगतोस मागचे तुझे आहेत ते?
यांचे 85. 85.
दाताला कसे आहेत?
चार चार दात.
बरं, नंबर सांग.
9356525483.
गाव?
चिंचाळा.
ओके.
75.
ए, कुणावाले आहेत बैल? कुणाचे आहेत? बैल कुणावाले ती? काय सांगितले यांचे?
सांगायला 1.5 त्याच्या.
1.5. दाताला?
चार चार.
चार चार. झोपणी जापणी.
सगळी.
बर, ह्या तांबड्याचे?
तांबड्याचे 45.
45. ह्या खोंडाचे?
ह्याचे 35.
हे कसं आहे दाताला?
हे दोन.
बर, हे कितीला दिलं?
ते एक दिला त्याला.
कितीला दिला तो?
45.
45ला दिलेला आहे. दातावर कसा होता?
चार.
बर, मोबाईल नंबर सांगा.
9763.
हा.
25. 82 85.
ते पुढचा तुमच्यावालाच आहे?
हो, चारही आपले सगळे.
सांगा बरं त्यांची बी. ह्यांचे काय सांगितले?
ह्याचे 90.
90,000. हे कसे आहेत दाती?
दोन चार.
झोपणे?
जुपणे आहे.
बर, ह्याचा?
ह्याचे 41.
41,000 सांगायला. बर.
काय उगाचच महिन्याने पाय दुखा.
<laughs> झालं झालं. कुणाची आहे ती?
नांदेचे.
ओ नांदे. अरे काय सांगितले बैलाचे व्यापारी?
पोरा पुढे ना, ह्याचं व्हायचं जायचं राहिले म्हणजे ह्याचाच काढा व्हिडिओ.
अरे तो व्हायचं जायचं राहिले जणू अजून.
त्याचाच व्हिडिओ काढा म्हणजे मग होईन काहीतरी.
होईल होईल, काय त्याला वेळ लागत असतो काय व्हायचंच म्हणल्यावर. टाइम आला की सगळं होत असतं. ओके. ए, इकडच्या जोडीचे काय सांगितले रे?
सहा सहा दात होते.
पक्के?
पक्के सहा सहा.
बर, काय सांगितले त्यांचे? किती?
95.
95,000 सांगाय. त्यांचे?
हे चार दात सहा दात.
हा.
पक्के 85,000.
पक्के 85ला. ह्याचे?
दोन दात खोंड आहे.
दोन दात खोंड आहे. ह्याचे काय सांगितले?
ह्याचे 61,000.
जुपणी?
पूर्ण कामाचे.
बर, ह्याचे?
त्याचे 35,000 सहा दात आहे.
35,000.
हो.
बर, या जोडीचे लालचे, लाल कंधार?
ह्यांचे 95,000.
सांगायला 95. व्यवहारात होईल ना?
होईन थोडं कमी.
बर, सांग मोबाईल नंबर सांग.
9699648558.